आज आपल्या मास्टर मरीनच्या कॅबिनमधनं अस्लम भाई जो एकतीस वर्ष मास्टर मरीनची त्यांनी सर्व्हिस केली आणि आपल्याबरोबर अं, सगळ्यांबरोबर जवळजवळ मला वाटतं सॅफ मरीन मर्ज झाल्यानंतर अं, वीस वीस बावीस वर्ष आपल्याबरोबर आहेत.
वीस वर्ष.
आणि आज आपल्यामधनं, आपल्या टीममधनं पहिला माणूस जो रिटायर होतोय आणि आपण सगळे एकत्र जमलो ॲज ए फॅमिली म्हणून, तर पहिले सगळ्यांचे, तुमच्या सगळ्यांचे आभार आहेत. आणि अस्लमभाईला मी त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी बेस्ट विशेस हे करतो आणि त्याला मी हे पण सांगतो की रिटायर फक्त ॲज अ मास्टर मरीनच्या पेरोलवरनं झालेला आहे, पण मास्टर मरीनची जी कॅबिन आहे त्याच्यामधनं तू रिटायर झालेला नाही आहे. जसं पहिले सगळ्या अडीअडचणीमध्ये, जे सुखदुःखामध्ये आपण एकत्र होतो, तसाच तू ह्याच्या पुढे पण आमच्यामध्येच आहेस तू. म्हणजे आमच्या ग्रुपमधनं किंवा कुठेही असं तू वाटून नको घेऊ की बाबा वेगळा झालेला आहे. आणि हक्काने काही तुझं जे काय असेल, तू इथे आम आम्हाला हक्काने भेटायला येऊ शकतोस. फक्त हा एक अं, काय म्हणतात की मास्टर मरीनचा ऑफिशियल म्हणून असं हे झालेलं आहे, पण बाकी आपल्या टीममधनं हे नाही आहे. त्याच्यामुळे अं, आणि पुढच्या तुझ्या वाटचालीसाठी म्हणून तुला शुभेच्छा हे करतो.